नमस्कार, मी सुहिता थत्ते. माझी आणि सायलीची ओळख कधी बरं झाली आठवत नाही, इतकी वर्ष झाली, पण माझी तिची ओळख नसल्यापासून मी तिच्यावर लक्ष ठेवून होते, कारण ती नेहमी छान कपडे घालायची, छान वावरायची आणि मी अशी दखल घेत होते की हां, हिची पसंती फार छान आहे, ही फार सुंदर कपडे घालते. आणि हळूहळू आमची ओळख झाली आणि मग माझ्या मुलीचं लग्न होतं तेव्हा, हां तोपर्यंत Sayali Rajadhyaksha Sarees सुरू झालं नव्हतं तेव्हाची गोष्ट. तर तेव्हा मी तिला म्हटलं की तुझी ती अमुक अमुक साडी होती ना, ते मला खूप आवडलं होतं, मग तू मला तशी एक साडी डिझाईन करून देशील का? आणि तिने मला तशी साडी डिझाईन करून दिली होती. आम्ही दोघी जाऊन साडी घेऊन आलो, वेगवेगळे मटेरियल्स घेऊन आलो आणि मग बॉर्डर विकत घेतली आणि मग ब्लाऊजचं कापड विकत घेतलं आणि ती साडी तिने बनवून मला दिली होती आणि अप्रतिम साडी झाली ती. आणि तेव्हापासून माझं खूप लक्ष होतं की ही आता नवीन काय करते. तिचे आधीचे उद्योग बरेच मी बघितले होते, म्हणजे डिजिटल दिवाळी अंक असेल किंवा लोणच्यांचा महोत्सव असेल, एकत्रपणे केलेला लोणच्यांचा, म्हणजे खूप तिने तऱ्हेतऱ्हेचे उद्योग, फूड ब्लॉगिंग असेल, अशा खूप छान गोष्टी तिने केल्या. खूप गोष्टीत रस आहे तिला, नाटका सिनेमात रस आहे आणि अशा पद्धतीने आमची ओळख झाली आणि तिचा उद्योग इतका जोरात जोमाने सुरू झाला. त्याच्या सुरुवातीला आमचा छोटासा, म्हणजे माझा आणि आणखी काही मैत्रिणींचा छोटासा खारीचा वाटा होता, म्हणजे आम्ही तिच्या छान छान साड्या तिने डिझाईन केलेल्या किंवा तिने गोळा केलेल्या नेसून मिरवलो होतो आणि ते आम्हाला खूप मजा आली होती, खूप आवडलं होतं ते करायला. आता तिचा एवढा उद्योग मोठा झाला आहे, इतक्या तऱ्हेतऱ्हेच्या साड्या ती आणते, कॉटनच्या, सिल्कच्या, पैठण्या आणि अनंत प्रकारच्या साड्या. मला फार कौतुक वाटतं त्याचं. त्या एक कविता आहे, मला कोणाची आठवत नाही आहे, की हाँ जी हाँ हुजूर हम गीत बेचते हैं, तरह तरह के किस्म किस्म के गीत बेचते हैं. तसं सायलीचं आता आहे, जी हाँ हुजूर हम साडी बेचते हैं, तरह तरह की किस्म किस्म की साडियाँ बेचते हैं. अशा साड्या विकते ती आणि खूप उत्तम प्रकारचं तिचं सगळं. तिने आता हळूहळू उद्योग खूप वाढवला आहे, मोठा स्टुडिओ घेतला आहे, आणखी मोठी जागा विकत घेण्याच्या मार्गावर आहे ती. त्यामुळे मला ह्या सगळ्या गोष्टींचं अतोनात कौतुक वाटतं. ते सुद्धा वयाच्या चाळीशी नंतर, एका मोठ्या आजारातून बाहेर पडल्यानंतर मग हा उद्योग सुरू करून इतक्या म्हणजे इतक्या पॅशननी ते ते ती करते, त्यासाठी प्रवास करते, प्रदर्शनं करते गावोगावी जाऊन. या सगळ्या गोष्टींचं मला नितांत कौतुक वाटतं. आणि हा उद्योग तिने असाच तिला जोपर्यंत करायची इच्छा आहे तोपर्यंत करत राहावं, यशस्वीपणे करत राहावं, अशी मनापासून शुभेच्छा.